नमस्कार, मी Vijaya Waman. Unmesh Patil, करण पवार, धैर्यशील मोहिते पाटलांसोबत अनेक भाजप पदाधिकारी व नेत्यांनी आता आर्थिक व राजकीय दृष्ट्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या भाजपला सोडचिठ्ठी देण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच भाजपच्या हळूहळू करून पायाखालची वाळू सरकते. आता राजकीय परिस्थिती पाहता भाजपसारखा बलाढ्य व आर्थिक सुबत्ता असलेला दुसरा अन्य पक्ष नाहीये. भाजप सोबत असणं म्हणजे साक्षात महाशक्ती सोबत असण्यासारखं असल्याचं परसेप्शन गेल्या 5 वर्षांमध्ये क्रिएट केलं गेलंय. 2014ला ज्यावेळी भाजपला बऱ्याच कालावधीनंतर केंद्र व राज्यात सत्ता मिळाली, त्यावेळी भाजप एक सात्विक चेहऱ्याचा पक्ष म्हणून लोकांसमोर आला होता. त्यावेळी भाजपमध्ये आलेल्या हिना गावित, विजयकुमार गावित, गणेश नाईक, कपिल पाटील यांसारखे असे तुब्बळ नेते जे होते ते राजकीय व्हिजन घेऊन पक्षामध्ये आले होते. 2019ला यात थोडासा बदल झाला. 2019च्या निवडणुकीत भाजपमध्ये येत असलेले नेते राजकीय अपरिहार्यता म्हणून येत होते, तर आता जे भाजपमध्ये इन्कमिंग चालू आहे ते बघता स्वतःला सुरक्षित करण्यासाठी इतर पक्षांमधील नेते भाजपामध्ये येत आहेत. एखाद्या अर्ध्याला दुसऱ्या पक्षात जायचं म्हटलं तरी तो डचकतो, नाही बाबा किमान इथे सेफ तरी. परंतु अशा जे नेते एखादी राजकीय महत्वाकांक्षा घेऊन भाजपमध्ये आले होते, ज्यांच्यावर कुणाचाही काहीही दबाव नव्हता, ते नेते आता भाजपला रामराम ठोकतायत. त्याचं ताजं उदाहरण म्हणून काल झालेला धैर्यशील मोहिते पाटील यांचा शरद पवार गटातील प्रवेशाकडे बघता येऊ शकतं. हा विषय समजून घेऊयात, त्याआधी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे, लक्षात ठेवा. रविवारी मोहिते पाटील यांनी शिवरत्न बंगल्यावर शरद पवार गटाच्या तुतारीचा आवाज घुमला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. शरद पवार गटाकडून त्यांना माढा लोकसभेची उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. या संदर्भात राजकीय चर्चा करण्यासाठी शरद पवार, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी अकलूज येथे पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली. मोहिते पाटील यांचा शरद पवार गटामध्ये प्रवेश झाल्यानं शरद पवार गटाला सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठी ताकद मिळणार असून त्याचे मोठे राजकीय परिणाम येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये दिसण्याची शक्यता आणि त्यामुळेच आता भाजपा इतके बॅकफुटला का येते यावरती सुद्धा चर्चा करणं गरजेचं आहे. कधी काळी अविभक्त राष्ट्रवादीतील पश्चिम महाराष्ट्राचा चेहरा असलेले मोहिते पाटील कुटुंबीय राजकीय महत्वाकांक्षेपोटी भाजपामध्ये गेले होते. यंदा त्यांना भाजपकडून लोकसभेचं तिकीट मिळेल अशी अपेक्षा असताना त्यांचा भाजपनं भ्रमनिराश केला. त्यांच्याऐवजी रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी कायम करण्यात आली. त्यामुळे नाराज असलेल्या मोहिते पाटील गटानं अखेर पुन्हा एकदा घरवापसी केली आहे. मोहिते पाटील हे केवळ एक प्रातिनिधिक उदाहरण म्हणून बघितलं तर महाराष्ट्रात अन्य अनेक भाजप नेते सध्या पक्षाच्या धोरणांवरती नाराज असल्याचं दिसून येत आहे.
पहिलं उदाहरण जळगावचे उन्मेष पाटील. उन्मेष पाटील, सांगलीचे मोहिते पाटील यांच्या रूपानं या नाराजीला तोंड फुटलंय असं नक्कीच म्हणता येईल. आता मोहिते पाटील शरद पवार गटात गेल्यानंतर राजकीय समीकरणं कशी बदलणार याची सुद्धा माहिती आपण पुढील काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया. त्यातील मुद्दा नंबर 1, माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून भाजपा आणि मोहिते पाटील गट यांच्यामध्ये मागील काही दिवसांपासून दुरावा निर्माण झाला. भाजपनं उमेदवारीची दुसरी यादी जाहीर करत असतानाच माढामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी घोषित केली होती आणि तेव्हापासूनच मोहिते पाटील गट हा नाराज होता. मुळात भाजपाला कोण नाराज आहे याच्याशी काही घेणं देणंच नाही, त्याला कारण म्हणजे हे पक्ष सोडणार नाही याची खात्री. मात्र माढा लोकसभेसाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारीची मागणी केली होती. मात्र भाजपाच्या वतीने त्या मागणीचा फारसा गांभीर्यानं विचार केला गेला नाही अशी चर्चा आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवारी बदलण्याची मागणी मोहिते पाटील समर्थकांकडून सातत्यानं करण्यात येत होती. अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. आता याचे काय परिणाम घडू शकतात ते पुढच्या दुसऱ्या मुद्द्याच्या आधारे बघूयात. माढा लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच सातत्यानं उमेदवारीवरून मोहिते पाटील गट आणि भाजपा यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाल्याचं दिसलं. मागील काही दिवसांपूर्वीच भाजपावरती दबाव टाकण्याच्या दृष्टीनं मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील बंगल्यावरती मोहिते पाटील समर्थकांचा कार्यकर्ता मेळावा सुद्धा पार पडलेला होता. त्या मेळाव्याला शेकापचे आमदार जयंत पाटील, बाबासाहेब देशमुख यांची उपस्थिती होती. मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा तातडीने अकलूज या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र तरी सुद्धा मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यामध्ये भाजपला यश आलं नाही. आणि मध्यंतरीचा जर काळ बघितला तर याच मध्यंतरीच्या काळामध्ये शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनीही अकलूज येथे मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. मात्र ही भेट वैयक्तिक कारणासाठी असल्याचं कोल्हे यांनी म्हटलेलं होतं. आता त्यातील समोर आलेला तिसरा मुद्दा आणि तिसरं कारण म्हणजे नाराज मोहिते पाटील गटाला आपल्याकडे वळवण्यासाठी शरद पवार यांनी मोहिते पाटील यांची भेट घेत मोठी राजकीय खेळी खेळली असल्याचं दिसून आलं होतं. पश्चिम महाराष्ट्रातील मोठं राजकीय प्रस्थ म्हणून मोहिते पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. मोहिते पाटील हे शरद पवार गटामध्ये दाखल झाल्यानं शरद पवार गटाला सोलापूर जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठी ताकद मिळणार आहे हेही जवळपास निश्चित आहे. मोहिते पाटील यांच्या भेटीचा फायदा शरद पवार यांना बारामती मतदारसंघामध्ये सुद्धा होणार असल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. मग अशामध्येच आता भाजपाला जी ही उतरती कळा लागलेली आहे, या उतरत्या कळेला जबाबदार कोण? आमच्याकडून कोणी फुटूच शकत नाही हा अहंकार भाजपला नडतोय का? आता जळगावचे मावळते खासदार उन्मेष पाटील, भाजप नेते करण पवार व नुकतेच शरद पवार गटात सहभागी झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रूपानं हळूहळू करत भाजपचा बुरुज ढासळत चालला.
आणि दरम्यान भाजपमध्ये सुरुवातीला मोठ्या प्रमाणावरती नेत्यांचं इन्कमिंग झालं, मात्र अगदी आता जर भाजपामध्ये प्रवेश बघितले तर आत्ताचेच प्रवेश माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यापासून ही रांग सुरू झाली, परंतु आता भाजपला उतरती कळा लागायला सुरुवात झाली आहे. भाजपमध्ये जाणं म्हणजे राजकीय दृष्ट्या सिक्युअर होणं हे नेरेटिव्ह आता कुठेतरी कमी होत चाललंय. उन्मेष पाटलांसारखे भाजपचे स्टँडिंग खासदार भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेनेच्या ठाकरे गटात सहभागी होत असतील तर भाजपनंही आता या गोष्टींचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं बनलंय. जसजसा लोकसभा निवडणुकींचा जो काही क्रेज आहे, ज्वर आहे, ते ज्या पद्धतीने चढत जाणार आहेत तसतसे भाजपला येत्या काळात असे अनेक धक्के झेलावे लागतील असंही मत राजकीय जाणकारांचं बनतंय. त्यामुळे भाजपला जे वाटतंय की आपल्याकडून कोणी फुटू शकत नाही, आपल्याकडे ईडी, सीबीआय मोठमोठ्या यंत्रणा आहेत आणि त्याचा धाक दाखवून आपण लोकांना बांधून ठेवू शकतो, तर हे खूप काळ चालणार नाही, हेच धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रवेशावरून निश्चित दिसतंय. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.